नमस्कार, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्हाला मी आज CBAC फॉर्म याबद्दल मी माहिती सांगणार आहे. CBAC फॉर्म म्हणजे आपण तीस वर्ष आहेत ज्या महिलांचे, आपल्या ज्या गावामध्ये तीस वर्षाचे व्यक्ती आहे त्यांच्या वरती, म्हणजे तीस वर्षाच्या खाली घ्यायचे नाही, तीस वर्षाच्या वरती जे व्यक्ती आहेत त्यांची आपण तपासणी घ्यायची असते. ती तपासणी आहे ती कशा प्रकारे घ्यायची त्यात मी डिटेल माहिती सांगणार आहे. आणि परत तुमच्या त्याबद्दल किती पैसे मिळतात, तो एक CBAC फॉर्म आहे, त्याचे आपल्याला एका फॉर्मचे दहा रुपये मिळतात. आपण एका कुटुंबात दोन किंवा तीन व्यक्ती असतील ज्यांचे तीस वर्षाच्या वय वरती असेल तर त्यांचा हा CBAC फॉर्म भरायचा आहे. आणि आपण हा फॉर्म भरल्यानंतर त्याचे आपल्याला दहा रुपये मिळतात. तर आपण चला बघूया हा CBAC फॉर्म आहे कसा आणि त्यात कशी माहिती भरायची, तर चला आपण बघूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही बघू शकता हा CBAC फॉर्म आहे, त्याला CBAC प्रपत्र असंही म्हणतात. राष्ट्रीय आरोग्य अभियान यामध्ये आपल्याला कोणकोणत्या आजाराविषयी माहिती भरायची आहे तर मी सांगते तुम्हाला. इथे राष्ट्रीय कर्करोग, मधुमेह, हृदयरोग व पक्षाघात प्रतिबंधक आणि नियंत्रण कार्यक्रम N P C D C S. तर आपल्याला हा जो फॉर्म आहे तो कोणत्या व्यक्तींचा भरायचा आहे तर ते बघूया आपण. समुदाय आधारित तपासणी पी बी एस दरम्यान CBAC फॉर्मच्या माध्यमातून आशांनी कुटुंबातील वय वर्ष तीस व त्यावरील वयोगटातील प्रति लाभार्थ्याची माहिती CBAC प्रपत्रात भरावी. Ncd आजार. Ncd आजार म्हणजे पहिलं उच्च रक्तदाब, दुसरं मधुमेह, तिसरं मुख कर्करोग, चौथं गर्भाशय मुख कर्करोग, महिलांसाठी हा गर्भाशयाचा कर्करोग होतो, आणि पाचवा हा महिलांसाठीच आहे स्तनांचा कर्करोग हा. तर आपण चला माहिती कशी भरायची ती बघूया. इथे लाभार्थ्याचं नाव येईल. आपण ज्या आता व्यक्तीचं एखाद्या कुटुंबामध्ये गेलो आपण, त्यातील आता चार जण असतील, त्या चारीपैकी दोन आता एक पुरुष असेल त्याचं वय चाळीस असेल आणि एक महिला असेल तिचं वय तीस असेल. तर मग आपण करायचं करायचं त्या दोघांचा पण आपण हा फॉर्म भरायचा आहे, CBAC फॉर्म. पुरुष आहे तो चाळीस वर्षाचा आहे, आपण त्याचं नाव लिहूया. इथे आपण एका व्यक्तीचं नाव घेतलेलं आहे. लाभार्थ्याचे गावाचे ऑब्लिक वॉर्डचे नाव व पत्ता. आता त्या व्यक्तीचं गावाचं नाव लिहायचं आहे इथे.
पुढे आहे उपकेंद्राचे ऑब्लिक नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे नाव. आता जी आशा आहे त्या आशाचं उपकेंद्राचं नाव लिहायचं, नाही तर प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव लिहायचं आणि आशाचं नाव आहे इथं. आता ती आशा आहे कोण, जो फॉर्म भरणारा आहे त्यांचे पूर्ण नाव इथं लिहायचं आहे. आणि पुढे कार्यक्षेत्राचे नाव. आता आपलं एखादं गाव असतं, आपण त्या कार्यक्षेत्रात काम करत असतो म्हणून इथे कार्यक्षेत्राचं नाव येणार. तुम्ही बघू शकता मी आता माझ्या याचं नाव लिहिलेलं आहे, गावाचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव लिहिलेलं आहे आणि इथे मी इथे कार्यक्षेत्रात काम करते म्हणून मी इथलं नाव लिहिलं आहे. पुढे गटप्रवर्तकाचे नाव व कार्यक्षेत्र. आता गटप्रवर्तकाचे नाव मी लिहिलेलं आहे. कार्यक्षेत्र फक्त ग्रामीण भागासाठी लागू. ग्रामीण भागासाठी का केलं आहे लागू? कारण ग्रामीण भागातील लोक आहे ते आजार आहे तो दा सांगत नाही, दवाखान्यामध्ये जात नाही. मग आपण त्यांना भेटीसाठी गेलो की आपण त्यांना प्रश्न विचारले तर ते सांगणार इकडे हा त्रास आहे, मला हा खूप त्रास होतो आहे केव्हापासून, त्यामुळे मग ती माहिती आपल्याला मिळून जाते. पण हे माहिती तो तिकडे जायला घाबरतो की काय होणार, त्याच्यामुळे ते जात नाही, म्हणून हे ग्रामीण भागासाठी लागू केलेलं आहे. इथे आरोग्य सेविकेचे नाव येणार. आता आपली आरोग्य सेविका कोण आहे तिचं आपण इथे नाव लिहायचं आहे आणि कार्यक्षेत्र लिहायचं आहे. कार्यक्षेत्र आपलं गावाचंच नाव येणार, आपण ज्या गावात काम करतो त्या गावाचं नाव. इथे आहे आपली स्वाक्षरी करायची आहे आशाची आणि इथे गटप्रवर्तक आपली बी एफ आणि इथे आरोग्य सेविका आणि ह्या तीन यांची सही झाल्याशिवाय फॉर्म आपण जमा करता येत नाही. हे फॉर्मचं सेकंड पेज आहे. तर आपण इथे काय लिहायचं आहे ते बघूया. इथे मी म्हणजे जो व्यक्ती आहे त्याचं नाव येणार, आपण ज्या व्यक्तीचा फॉर्म भरत आहे त्या व्यक्तीचं नाव येणार. पुढे आधार क्रमांक म्हणजे आधार कार्डाचा नंबरसुद्धा त्या व्यक्तीचा येणार इथे. याद्वारे संमतीपत्र लिहून देते. देते म्हणजे जर व्यक्ती पुरुष आहे का स्त्री आहे मग त्याच्यावर आपण असं आता आपण लिहिलं आहे तो एक पुरुष आहे म्हणून आपण इथे असं रेष करायची आहे आडवी. पुढे राष्ट्रीय आरोग्य अभियानातील समुदाय आरोग्य तपासणी अंतर्गत गोळा करण्यात येणारी माहिती माझी जसे आधार क्रमांक, आभा I D क्रमांक व मतदार ओळखपत्र इत्यादींचा उपयोग मला मिळणाऱ्या सर्व शासकीय आरोग्य आणि पोषण संबंधीच्या योजनासाठी उपयोगात आणू शकतो. इकडे पण आपण हे करायचं. पुढे मी अशी संमती देते देतो.
की मला दिलेल्या माहितीनुसार माझा आधार क्रमांक केंद्र शासन व राज्य शासनाकरिता अधिप्रमाणित करण्यासाठी उपयोगात आणण्यात येईल. शासनाकडून माझा आधार क्रमांक माहितीसाठी संग्रहित करणे किंवा इतरांना देण्यात येणार नसून याचा उपयोग अधिप्रमाणित करण्याकरिता करण्यात येईल. इथे लाभार्थ्याची सही किंवा अंगठा घ्यायचा आपण. ही माहिती त्याला वाचून दाखवायची आहे. आपण कशासाठी ही माहिती घेतो, आधार क्रमांक कशासाठी घेतोय, मगच त्याची इथे सही घ्यायची आहे. हा सेकंड पेज आहे, मी तुम्हाला त्याचा थर्ड पेज दाखवतो. हा आहे तिसरा पेज, समुदाय आधारित मूल्यांकन चेकलिस्ट C B S C. आपण ज्या दिवशी फॉर्म भरणार आहेत त्या दिवशीची तारीख येणार इकडे. इथे सामान्य माहिती, आशाचं नाव, आपलं नाव लिहून घ्यायचं आहे, आरोग्य सेविकेचं नाव, आरोग्य सेवकाचे नाव, आरोग्य सेवक असेल तर त्याचं, नाही तर सेविकाचं लिहिलं तरी. आणि हे आपली माहिती आहे ही आपण भरायची आहे. आपलं गाव कोणतं आहे, उपकेंद्र, पी एस सी, हे सगळं लिहून घ्यायचं आहे. इथे वैयक्तिक माहिती म्हणजे ही लाभार्थ्याची माहिती, लाभार्थ्याचं नाव लिहायचं, त्याचं वय, लिंग, पत्ता, त्याचं जे आधार कार्डवर आहे ती सगळी माहिती भरायची आहे. कोणतेही ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र होय नाही. आता त्याच्याकडे आधार कार्ड होतं म्हणून आपण इथे होय ना, मग इथे काट मारायची. पुढे राज्य आरोग्य विमा योजना, आता त्याला विमा योजना कोणती घेतली आहे की नाही त्याला विचारायचं आणि हो की नाही, त्यांनी नाही घेतलेली आहे मग आपण इथे नाही तरच ठेवायचं. आणि नंतर सदर व्यक्तीला दृष्टीदोष, अपंगत्व आहे का, किंवा सदर व्यक्ती आजारपणामुळे अंथरुणाला खिळलेली, दैनंदिन कार्य करण्यात दुसऱ्यांवर अवलंबून असलेली आहे का, ती व्यक्ती ब आपल्याला व्यवस्थित दिसते की नाही, म्हणजे तिला कोणता त्रास आहे का नाही आपण बघू शकतो. जर अंथरुणाला खिळलेली आहे तर आपण इथे होय टाकू शकतो आणि नसेलच तर मग इथे नाही तरी आपण टाकू शकतो. आता यापुढे आपण चौथा पेज बघूया. हा आहे चौथा पेज. भाग अ, जोखमीचे मूल्यांकन, रिस्क असेसमेंट. प्रश्न विचारायचे आहेत आपण हे लाभार्थीला आणि ही श्रेणी आहे. जर त्याचं काही प्रॉब्लेम असेल तर आपण इथे गोल करायचा आहे. इथे पण आपल्याला त्या चिन्हावर गोल करायचा आणि इकडे गुणांक लिहायचे. तर चला आपण सुरुवात करूया. पहिलं, आपले वय काय आहे? मी तुम्हाला बोलली त्याचं वय चाळीस आहे, म्हणून आपण इथे दोनवर गोल करायचं आहे. त्यानंतर तुम्ही धूम्रपान किंवा धूररहित उत्पादने जसे गुटखा, पान व मावा इत्यादी तंबाखूजन्य पदार्थांचा वापर करता का? जर तो व्यक्ती तंबाखू खात असेल त्याला विचारायचं तुम्ही कधीही करत नाही किंवा कधी कधी करता की दररोज करता. जर तो व्यक्ती दररोज करत असेल तर आपण इथे दोनवर गोल करायचं आहे. तुम्ही दररोज मद्यपान करता का? मद्यपान म्हणजे दारू वगैरे घेत असतील तर आपण होय किंवा नाही. जर नसेल घेत तर आपण इथे नाहीवर गोल करायचा आहे. कमरेचा घेर सेंटीमीटरमध्ये मोजायचा आहे. आता त्या व्यक्तीचा आपण आपल्याकडे सेंटीमीटराचं पट हे असतंच मोजण्यासाठी, आपण ते घेऊन जायचं आहे सोबत आणि त्यांचं कमरेचं घ्यायचं. जर आपल्या नव्वद ऐंशी किंवा नव्वदच्या याच्यामध्ये असेल तर आपण इथे एकला गोल करायचं आहे. पाच, तुम्ही एका आठवड्यात कमीत कमी दीडशे मिनिटे शारीरिक व्यायाम करता का? आता ते दररोजचे काम करत असेल तर आपण इथे आठवड्यातून कमी करतो की जास्त करतो. ते पूर्ण दिवस कामाला बाहेर असतात, खेड्यावरचे खूप जास्त काम करतात. त्या आठवड्यातून किमान दीडशे मिनिटे दीडशे मिनिटे तरी तो हे करतो, म्हणजे शारीरिक व्यायाम होतोय त्याचा, त्यापेक्षा कमी तर नाही करत आहे, म्हणून आपण इथे म्हणून आपण इथे गोल करूया. कुटुंबात उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग आणि कर्करोग या आजारांचा कौटुंबिक इतिहास आहे का? त्यांचा आजार म्हणजे असं कोणी असेल व्यक्ती जी त्यांची आई असेल किंवा वडील असेल, आपण असा आजार होता किंवा नाही, जर नसेलच तर मग आपण इथे गोल करायचं आहे. एकूण आता गुण द्यायचे आहेत आपल्याला. बघूया इथे प्रत्येक व्यक्तीचे गुणांकानुसार प्राधान्यक्रम ठरवून तपासणी करणे आवश्यक आहे. चारपेक्षा जास्त गुणांक असल्यास त्या व्यक्तीला असंसर्गजन्य आजाराचा जास्त धोका असू शकतो. अशा व्यक्तींना गुणांकानुसार आठवड्यातील प्राथमिक तपासणीच्या दिवशी उपस्थित राहण्यास प्रोत्साहित करावे व गुणांकानुसार प्राधान्य द्यावे. आता चार गुण चारपेक्षा जास्त गुण मी तुम्हाला ते सांगते कशा प्रकारे ते आपण गुणांक लिहायचे. इथे दोन, इथे दोन, इथे शून्य, इथे एक, इथे शून्य, शून्य. आपण हे सगळे कॅल्सी करायचे आहेत. तर चला आपण कॅल्सी करूया. हे दोन, हे दोन झाले चार आणि हा एक पाच. पुढे इकडे नाही आहे म्हणून आपण ते पाच गुण आपण पकडूया.
इथे पाच येतील. त्याने आपल्याला विचारलं होतं की चारपेक्षा जान जास्त गुण असल्यास त्यांना आपण संसर्गजन्याचा जास्त धोका असू शकतो, म्हणून आपल्याला हे चारपेक्षा जास्त आहे, मग आपण त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तपासण्यासाठी पाठवायचं आहे. तुम्हाला एक एक पेजचं सांगितलेलं आहे, त्यापैकी हा पाचवा आहे, आपण बघूया. भाग ब, रुग्णाला यापैकी काही लक्षणे आहेत का ते विचारा, असल्यास त्वरित आरोग्य तपासणीकरिता प्रवृत्त करणे. बी ए, महिला आणि पुरुष. धाप लागणे, श्वास घेण्यास त्रास होणे, त्याला त्रास घेण्यास होतो का त्रास ते विचारायचं, नसेलच तर मग आपण इथे नाही लिहायचं. दोन आठवड्यांपेक्षा जास्त खोकला आहे का त्यांना विचारायचं, तो हो म्हणाला दोन आठवड्यांपेक्षा तर आपण होय लिहायचं आहे इथे. आणि इथे थुंकीत रक्त येणे, थुंकीत रक्त येतंय का नाही, मग इथे आपण नाही लिहायचं आहे. इथे दोन आठवड्यांपेक्षा जास्त तुम्हाला ताप आहे का ते विचारायचं, जर नाही म्हणाले तर आपण नाही इथे हे करायचं. नंतर वजन कमी होणे, त्यांचं वजन कमी होतंय का, हो म्हणाले तर होय लिहायचं आहे, नाही म्हणाले तर नाही लिहायचं आहे. त्यांना रात्री घु-, खूप घाम येणे, अचानक म्हणजे घाम येतो का विचारायचं आहे. रात्री गरमीच्या दिवसामध्ये येतोच, पण काही जणांना कसं विनाकारण बसलं किंवा थोडंफार इथून तिथे चाललं पाच मिनटं तरी त्रास होतो, मग त्यामुळे आपण इथे विचारायचं आणि लिहायचं आहे. आपण सध्या क्षयरोगाकरिता उपचार घेत आहेत का त्यांना विचारायचं आहे. हे प्रत्येक प्रश्न त्यांना विचारून हो नाही तेच लिहायचं आहे. पुढे सध्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला क्षयरोग आहे का ते होय नाही अशा प्रकारे लिहायचं आहे. क्षयरोग असण्याचा इतिहास, आता त्यांच्या घरामध्ये कोणत्या कुटुंबात आहे का विचारायचं, जुना होता आजार की नाही, त्या प्रकारे होय नाही असं लिहायचं. हाताच्या आणि पायाच्या तळव्यांना वारंवार जखमा होणे होतात की नाही त्या प्रकारे लिहायचं. हाताच्या आणि पायाच्या तळव्यांना वारंवार मुंग्या येतात का, काही जणांना येतात, आपण त्या कशा येतात, त्यांना चालताना सुद्धा असं पाय जड झाल्यासारख्या पटकन मुंग्या येतात का विचारायचं त्यांना, त्या प्रकारे इथे लिहायचं आहे. धुसर आणि अंधुक दृष्टी, आता काहींच्या डोळ्यांना दिसत नाही, त्यांना व्यवस्थित दिसतंय की नाही ते विचारायचं आहे. वाचन करताना त्रास होणे, त्यांना वाचन करताना त्रास होतोय की नाही, डोळ्यातनं पाणी येतंय का, डोळ्यांना त्रास होतोय ते विचारायचं. एका आठवड्यांपेक्षा डोळ्यांमधील वेदना बरी न होणे, त्यांच्या डोळ्यात जर त्रास असेल ते बरा होतंय की नाही काय कसं ते विचारायचं. एक आठवड्यांपेक्षा जास्त काळ डोळ्यांना लालसरपणा असणे ते असेल ते. व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी तुम्हाला थोडक्यात शॉर्टकट समजावण्याचा प्रयत्न करते मी.
ह्या साईटनं पण तीच माहिती आपण विचारायचं आणि होय नाही त्या प्रकारे हे करायचं आहे. तुम्हाला मी आता शेवटच्या पेजचं थोडक्यात सांगते. हे केवळ महिलांसाठी आहे, तुम्ही बघू शकता. हे केवळ महिलांसाठीच आहे. स्तनामध्ये गाठ असणे आहे की नाही त्यांना विचारायचं आणि तसं होय नाही लिहायचं. स्तनाग्रातून रक्त मिश्रित स्राव होणे आहे की नाही त्यांना विचारायचं, तसं आपण इथे लिहायचं आहे. स्तनांच्या आकारात बदल होणे, त्यांना काही बदल वाटतो का ते विचारायचं आणि लिहायचं. दोन मासिक पाळीच्या मधल्या काळात रक्तस्राव होणे काय असेल ते आपण इथे लिहायचं. ह्या साईडनं पण त्यांना ही माहिती विचारायची आणि होय नाही लिहायचं आहे. आणि पुढे इथे वृद्ध वयोवृद्धांसाठी आहे, म्हणजे साठपेक्षा वर्ष त्यापेक्षा अधिक आपण ह्यांची माहिती घ्यायची आहे. असताना किंवा चालताना तुम्हाला अस्थिरपणा वाटतो का, त्यांना तसं म्हणजे वाटत असेल तर आपण इथे होय लिहायचं आहे आणि नसेल तर मग नाही लिहायचं आहे. ही माहिती बघा. शारीरिक अपंगत्वाने ग्रस्त असल्यास हालचाली करण्यास अडथळा होणे, इथे काय असेल ते आपण लिहायचं. ही माहिती त्यांना विचारून भरायची आहे. ओ सी डीसाठी जोखमीचे घटक, स्वयंपाक करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा प्रकार, जळाऊ लाकूड, पीक पिकांचे अवशेष, गौऱ्या, गवत, कोळसा, कॅरोसिन, एल पी जी ह्याविषयी आपण त्यांना विचारायची आहे. काय तुम्ही वापरता काय नाही हे त्या गोल करायचं आहे. नंतर इथं पी एच क्यू दोन रुग्णांशी संबंधित आरोग्यविषयक प्रश्नावली, ही माहिती आपण आपल्या याच्यावर विचारून गोल करायचं आहे. हा खूप मोठा वाटतो तुम्हाला, पण होय नाही एवढीच माहिती लिहायची आहे याच्यामध्ये. तरी पण मी तुम्हाला हा थोडक्यात समजावण्याचा प्रयत्न केला. ह्याचे आपल्याला दहा, एका फॉर्मचे दहा मिळतात. जर आपण दहा भरले तर आपल्याला शंभर रुपये हमखास मिळतात. आपण एखाद्या कुटुंबात गेलो तिथेच आपल्याला पाच सहा जणं मिळून जातील. दुसऱ्या कुटुंबात गेलो तिथे चार जणं मिळतील. एका दिवसाला आपल्याला हा फॉर्म तर लगेचच होऊन जाईल. आपल्याला त्यांच्या इथेच बसून हा सगळा फॉर्म भरायचा आहे आपण आणि ही माहिती गोल करायची आहे किंवा होई नाही एवढंच करायचं आहे. त्यांचं आधार कार्डसुद्धा आपल्याला ते देतीलच. त्यांना काय त्रास असेल तर आपण घ्यायचं आहे. एवढं ते काही ना काही एवढे छोटे छोटे आजार असतातच. आपण जर त्यांच्याकडे बसलो तर आपल्याला ते माहिती सांगतातच. मी तुम्हाला थोडक्यामध्ये हा फॉर्म पूर्ण दाखवते. हा पहिला पेज आहे, याची माहिती या प्रकारे भरलेली आहे. मी दुसरा पेज दाखवते. हा फॉर्मचा दुसरा पेज आहे. याच्यावर आपल्याला माहिती म्हणजे आपण त्याचं नाव आणि आधार कार्ड क्रमांक आणि सही घ्यायची आहे त्या व्यक् लाभार्थ्याची किंवा व्यक्तीची. हा तिसरा फॉर्म आहे, म्हणजे तीन नंबरचं पेज आहे. तीन नंबरचं पेज आहे, त्यामध्ये आपण इथे स्टार्टिंगला कशी माहिती भरायची ती सगळी माहिती सांगितलेलीच आहे.
हा चार नंबरचा पेज आहे. माहिती विचारायची आहे ही माहिती आणि इथे गोल करायचे आहेत आणि त्याचं काउंट किती होतील ते लिहायचं. आणि हा पाच नंबरचा फॉर्म आहे. ही दोन्ही माहिती विचारायची, इथे होय नाही लिहायचं आणि ही पण माहिती विचारून इथे होय नाही अशा प्रकारे लिहायचं आहे. पुढचं पेज दाखवतो. हा शेवटचा पेज आहे. मी तुम्हाला सांगितलं तशा प्रकारे माहिती सी ओ डीचा ज्याला प्रॉब्लेम असेल त्यालाच विचारलं तरी चालेल, त्यांना विचारायचं आहे, ही माहिती भरायची आहे. तुम्ही बघू शकता हा फॉर्म एवढा सहा पेजचा आहे, काही एवढं नाही आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि हा फॉर्म संपलेला आहे. मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगितलेला आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.